Hi friends, fashion and स्टाईलच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांसाठी फॅन्सी ड्रेसची निवड कशी करावी याबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्हाला क्लासी आणि स्टायलिश लुक हवा असेल तर योग्य ड्रेस निवडणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फॅन्सी ड्रेस म्हणजे असा पेहराव जो तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला उंचावतो. हा ड्रेस कोणत्याही खास प्रसंगी तुम्हाला ग्रेसफुल आणि आकर्षक बनवतो. फॅन्सी ड्रेसमध्ये अनेक प्रकार असतात, जसे की floor length gown, anarkali dress, Indo western outfit, simple पण एलिगंट पार्टीवेअर ड्रेस आणि मॉडर्न ट्रेंडनुसार डिझाईन केलेले वेअर. या ड्रेसमध्ये फिटिंग आणि फॅब्रिक खूप महत्त्वाचे असते. योग्य फॅब्रिक निवडल्यास ड्रेस अधिक रिच आणि स्टायलिश दिसतो. फॅन्सी ड्रेससाठी georgette, chiffon, velvet, organza, soft silk आणि नेट फॅब्रिक उत्तम मानले जातात. हे फॅब्रिक्स हलके असतात आणि शरीरावर सुंदर बसतात. जर तुम्हाला ग्रेसफुल आणि क्लासी लुक हवा असेल तर तुम्ही सॉफ्ट आणि फ्लोईंग फॅब्रिकची निवड करू शकता. नेट किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिक असलेले गाऊन लुकला एक रॉयल टच देतात. जर तुम्हाला थोडा ट्रेडिशनल आणि एलिगंट लुक हवा असेल तर तुम्ही वेल्वेट किंवा सॉफ्ट सिल्क ड्रेस ट्राय करू शकता. फॅन्सी ड्रेससाठी योग्य रंग निवडणेही तितकेच महत्त्वाचे आहे. पेस्टल शेड्स हा सध्या खूप लोकप्रिय ट्रेंड आहे. हलके आणि सौम्य रंग तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक उंचावतात आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला गडद रंग आवडत असतील तर तुम्ही wine red, maroon, navy blue, emerald green, golden, black किंवा डीप पर्पल अशा शेड्सची निवड करू शकता. हे रंग तुम्हाला अधिक रॉयल आणि ग्रेसफुल लुक देतात. प्रत्येक प्रसंगानुसार वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी ड्रेस निवडता येतात. जर तुम्हाला पार्टी किंवा फॅमिली फंक्शनसाठी ड्रेस घ्यायचा असेल तर तुम्ही फ्लोअर लेंथ गाऊन किंवा अनारकली ड्रेस निवडू शकता. हे ड्रेस तुमच्या लुकला क्लासी आणि रॉयल टच देतात. जर तुम्हाला इंडो वेस्टर्न पेहराव आवडत असेल तर तुम्ही कॉर्ड सेट किंवा मॉडर्न कट असलेले ड्रेस घालू शकता. फॅमिली गेट टुगेदर किंवा छोट्या फंक्शनसाठी सिम्पल पण स्टायलिश ड्रेस योग्य पर्याय असतो. जर तुम्हाला थोडा ट्रेडिशनल लुक हवा असेल पण तोही ट्रेंडी असावा असे वाटत असेल तर तुम्ही अनारकली किंवा फ्लेअर ड्रेसची निवड करू शकता. ड्रेस सिलेक्ट करताना त्याची फिटिंग आणि डिझाईन देखील महत्त्वाचे असते. बॉडी टाईपनुसार योग्य ड्रेस निवडल्यास तुमचा लुक अधिक आकर्षक आणि सुटसुटीत दिसतो. फ्लेअर ड्रेस शरीराच्या काही भागांना योग्य प्रकारे कव्हर करतो आणि एक एलिगंट लुक देतो. जर तुम्ही फिट असाल आणि तुमच्या लुकला अधिक मॉडर्न टच द्यायचा असेल तर तुम्ही स्ट्रेट कट ड्रेस किंवा इंडो वेस्टर्न स्टाईलचे कपडे घालू शकता. फॅन्सी ड्रेस घालताना स्वतःला कम्फर्टेबल वाटणेही तितकेच महत्त्वाचे आहे. कधीकधी फॅशन फॉलो करताना आपण कम्फर्ट विसरतो, पण योग्य ड्रेसची निवड करताना दोन्ही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. क्लासी आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुमचा आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. योग्य ड्रेस आणि आत्मविश्वास यांचा परफेक्ट मेल साधल्यास तुम्ही कोणत्याही फॅशनमध्ये उठून दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच फॅशन ट्रेंड जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.